सूरज फाउंडेशन ग्रुप ऑफ नवकृष्णा व्हॅली स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमार्फत 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. सूरज फाउंडेशन ग्रुप ऑफ नवकृष्णा व्हॅली स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमार्फत 79वा स्वातंत्र्य दिन उत्साह, शिस्त आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात सकाळी मुख्य पाहुणे भारतीय सेना दलाचे निवृत्त कॅप्टन संदीपान शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गव्हर्नमेंट काउन्सिल चेअरमन यशवंत तोरो, संचालिका संगीता पागणीस, पालक प्रतिनिधी, सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमात मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शाळेच्या शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांच्या स्वयंसेवकांनी कार्यक्रमाचं उत्कृष्ट आयोजन केले. उपस्थित मान्यवरांनी शाळेच्या उपक्रमाचं कौतुक करत विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना अधिक बळकट करण्याचा संकल्प व्यक्त केला. यावेळी नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यमचे प्राचार्य अधिक पवार, ॲडमिन ऑफिसर रघुनाथ सातपुते, नवकृष्णा व्हॅली स्कूलचे उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, विनायक जोशी, राजेंद्र पाचोरे, प्रदीप पाटील, दत्तात्रय मुळे, श्रीशैल मोटगी, सुनीता पाटील, शैला कोटे, अब्दुल देवर्षी आदी विभाग प्रमुख उपस्थित होते.